मित्रांनो नमस्कार. आपण दररोज सकाळी काही ना काही नाश्ता करत असतो, त्यामध्ये उपमा असेल, पोहे असेल. आपण आता अशा एका कंपनीमध्ये आलेलो आहोत जे अतिशय आरोग्यदायी नाश्त्याचे प्रकार बनवतात, ते सुद्धा दहा मिनिटामध्ये तयार होणार आहे. तर मी आता सध्या उरळी कांचन, जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहे. Millets now ही कंपनी आहे. या कंपनीमध्ये कुठले कुठले प्रोडक्ट तयार होतात हे जाणून घेऊ. नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव पायल कर्डीकर. अ, मी Millets now या कंपनीतून बोलते आहे. तर ही कंपनी उरळी कांचन, जसं तुम्ही सांगितलं, इथे स्थित आहे आणि इथे सगळे आम्ही मिलेट बेस्ड प्रॉडक्ट बनवतो. जसं तुम्ही सांगितलं की नाश्त्यामध्ये भरपूर सर्व लोकांना अ, हे असतं की नाश्त्यामध्ये सकाळी काय खायचं आणि इन्स्टंट पाहिजे असतं, तर त्याच्यासाठी आमच्याकडे हेल्दी ब्रेकफास्ट मध्ये मिलेटचे खूप सर्व ब्रेकफास्टचे प्रिमिक्सेस आहे. पंधरा प्लस प्रिमिक्सेस आहे, ज्याच्यामध्ये आता ही जी आहे तर ही अ, ज्वारीचा उपमा आहे. असंच यामध्ये फॉक्सटेल मिलेटचा उपमा म्हणजेच राळ्याचा उपमा, ज्वारीची अ, खिचडी आहे किंवा अ, याची शिरा पण आहे, ज्याच्यामध्ये अ, स- आपण साखर टाकत नाही पण गूळ टाकतो, म्हणजे रिफाईंड शुगर आपण यूज करत नाही. अ, तर शिरा आणि खीरचं प्रिमिक्स म्हणजे फॉक्सटेल मिलेटच्या शेवया, त्याची खीर आहे. त्यानंतर अ, चिला, इडली डोसा प्रिमिक्स, कारण लोकांना इडली डोसा पण सकाळी खायचा असतो, अ, पण त्याला फर्मांट करावा लागतो आदल्या दिवशी आणि त्याला वेळ जातो. तर पण लोकांचं असं म्हणणं असतं की जेव्हा ब्रेकफास्टमध्ये मग इन्स्टंटवाला आहे तर त्याच्यामध्ये काहीतरी प्रिझर्वेटिव्ह असेल आणि अ, त्यामुळे मग तो बनत असेल. पण आमचं तसं नाही आहे, आम्ही सगळं नॅचरली प्रोसेस करतो. जसं इडली डोस्याचं मी स्पेसिफिकली सांगायला गेलं तर आम्ही ऑलरेडी ते रात्रभर सोक करून त्याला मग त्यानंतर त्याला ग्राइंड करून, जसं आपण घरी आपण अ, सगळी प्रोसेस करतो ती सगळी प्रोसेस इथे केली जाते. त्याला म्हणजे सोक करून त्यानंतर त्याला नॅचरली आम्ही फर्मांट करतो. अ, त्याला अ, दगडी जात्यावर दळून अ, घेतो आणि रात्रभर फर्मांट करतो. त्यानंतर मग त्याला डिहायड्रेटरमध्ये ड्राय करून अ, त्याला बनवलं जातं. म्हणून इथे अ, ही जी आहे नॅचरली फर्मेंटेशन प्रोसेस आम्ही याच्यामध्ये करतो. तर तुम्हाला जर इन्स्टंटली बनवायचं असेल तर दहा मिनिटामध्ये जर बनवायचं असेल तर या प्रीमिक्सचा डायरेक्टली यूज करून तुम्ही बनवू शकता. ज्वारी उपमामध्ये अ, जसं आपण घरी उपमा बनवतो त्याच्यामध्ये कांदा, टमाटर या सगळ्या गोष्टी असतात, तर याच्यामध्ये पण ड्राय केलेले कांदा, गाजर, त्यानंतर आपले ग्रीन पीस, कढीपत्ता आणि आपले कोरिएंडर वगैरे या सगळ्या गोष्टी टाकल्या जातात.
बरं.
तिखट, मीठ. म्हणजे आता जसं अ, एक फॅमिली आहे ज्याच्यामध्ये हजबंड वाईफ दोघं पण जर जॉबला जात आहेत तर सकाळी त्यांना टाईम नाही आहे खूप अ, नाश्ता बनवायला, तर मग दहा मिनटात होणारा जर नाश्ता हवा आहे तर असे लोक ज्यांना अ, सकाळी मॉर्निंगमध्ये खूप घाई असते आणि ब्रेकफास्ट बनवायला खूप टाईम नसतो, तर त्यांच्यासाठी असे आमचे कस्टमर, जसं I T professionals असतील किंवा जॉबवाले.
शेल्फ लाईफ हे अ, बिना प्रिझर्वेटिव्ह टाकतासुद्धा, कारण आम्ही नॅचरली याला रोस्टिंग वगैरे करतो आणि नॅचरल प्रोसेस करतो, ज्याच्यामुळे त्याची शेल्फ लाईफ वाढते. तर याची शेल्फ लाईफ नऊ महिन्यांपर्यंत असते. जसं हे प्रिमिक्सेस झाले, अ, त्यानंतर याच्यामध्ये नूडल्स आहे, पास्ता आहेत, अ, हे रेडी टू कुकमध्ये झाले. त्यानंतर ग्रेन्स आहेत जे लोक म्हणजे त्याच्यापासून नंतर बाकी काही बनवू शकतात. तर मिलेट ग्रेन्स आहेत, त्याचे मिलेटचे फ्लोर्स आहे, फ्लेक्स आहे. म्हणजे जसं आता फ्लेक्स भरपूर लोकांनी ऐकलेले नसतील. मिलेटचे पोहे जे आहेत, तर अ, फक्त आपण तांदळाचे पोहे खाल्ले आहेत आतापर्यंत, पण आमच्याकडे पाच मिलेटचे पोहे आहेत, ज्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, त्यानंतर फॉक्सटेल मिलेट, कोडो मिलेट या सगळ्यांचे पोहे देखील आहे. तर ज्वारीचे पोहे आपण अ, जसं घरी आपण नॉर्मली आपल्या तांदळाचे पोहे बनवतो, त्याच प्रकारे आपण ज्वारीचे पोहे पण बनवू शकतो. नूडल्स आणि पास्तामध्ये तरी म्हणजे आमचा खूप चांगला प्रस प्रतिसाद येतो आम्हाला. जसं बाकी मॅगी वगैरे आहेत किंवा मैद्याच्या ज्या गोष्टी खातात लोकं, तर त्याच्यामध्ये म्हणजे त्यांना ती टेस्ट एक वेगळी येते. पण तसेच त्याचसारखे आम्ही मिलेट्सपासून नूडल्स आणि पास्ता बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये खूप असा टेस्टचा फरक पडत नाही आणि ते इक्वलच वाटतात, पण त्याच्यामध्ये मैदा नाही आहे. आपली कंपनी जी आहे ती दोन हजार एकवीसमध्ये सुरू झाली, म्हणजे आता पाच वर्ष झाले कंपनी कार्यरत आहे, मिलेट्समध्ये काम करते. आणि मेन याचा उद्देशच हे होता की म्हणजे ही पारंपरिक आधी Millets वापरले जायचे, पण त्यानंतर हे सगळं बंद झालं. आणि जसं मार्केटमध्ये बघायला गेलं किंवा लोकांची जी जीवनशैली बघितली आता, तर मोस्टली ते फास्ट फूडच खातात आणि बाहेरचं पॅकेज फूडवर जास्त हे आहे, कारण घरी तेवढं लोकांना बनवायला प्रिफर करत नाही किंवा वर्कलोडमुळे किंवा कामामुळे करता येत नाही. तर त्याच्यासाठी हे हेल्दी पण खातील आणि त्यांना ते न्यूट्रिएंट्स वगैरे पण भेटतील. आमच्यासोबत सात हजारपेक्षा अधिक शेतकरी आम्ही जोडलेले आहेत. त्यांच्याकडून आम्ही डायरेक्टली जे आहे आपण जे काही इथे बनवतो, जसं ज्वारी, बाजरी, नाचणी, फॉक्सटेल मिलेट वगैरे जे काही असेल, तर ते सगळे आम्ही डायरेक्टली फार्मर्सकडूनच प्रोक्युअर करतो. ते नॅचरली ग्रोन असतात. आम्ही त्यांच्याकडे व्हिजिट करत असतो, त्यांना ट्रेनिंग देतो, त्यांना आम्ही सीड्स देखील प्रोव्हाइड करतो. आमच्यासोबत वेगवेगळ्या संस्था पण कनेक्टेड आहेत, जसं आपलं परभणी युनिव्हर्सिटी असेल, त्यांनी एखादी व्हेरायटी लॉन्च केली आणि ती आपल्या एरियासाठी चांगली आणि त्याचं उत्पन्न चांगलं असेल, तर त्या आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो आणि त्यांच्याचकडून त्या बायबॅकसुद्धा घेतो आणि म्हणजे मार्केटमध्ये जो रेट असेल त्याच्यापेक्षा थोडा जास्त रेट देऊ, याच्यामुळे फार्मर्सला पण चांगले प्राइजेस भेटतात. जर प्रॉडक्ट्स हे मागवायचे असतील तर आमची वेबसाईट आहे आणि आम्ही अदर ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर सुद्धा अवेलेबल आहोत, ज्याच्यामध्ये म्हणजे फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, मिशो किंवा या सगळ्या प्लॅटफॉर्मवर. आणि आमची स्वतःची वेबसाईट आहे millets now dot com म्हणून, किंवा डायरेक्टली व्हॉट्सॲपवर कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता.
इथे क्वालिटी सेफ्टीसाठी वगैरे म्हणजे आमचे काही एम्प्लॉईज आहेत जे फूड टेक्नॉलॉजिस्ट आणि स्पेशली यातले तज्ज्ञ आहेत, तर ते रेग्युलर म्हणजे प्रत्येक बॅच जी आहे ती चेक केली जाते. जसं आता एक कुकीजची बॅच बनवली किंवा एक लाडूची बॅच बनवली, तर या सगळ्या बॅचेस एकदा म्हणजे सगळं नियंत्रण त्याच्यावर केलं जातं. बनवल्यानंतर त्याला टेस्ट केलं जातं, सगळ्यांची सेन्सरी घेतल्या जाते की ही आधीसारखीच बनली की नाही. तशी आम्ही क्वालिटी चेक करतो आणि आमचे सगळे प्रोडक्ट्स जे आहेत ते लॅब टेस्टेड आहे. तर एन ए बी एल लॅबमधून आम्ही हे सगळे प्रोडक्ट टेस्ट करून घेतो की म्हणजे त्याची शेल्फ लाईफ असेल किंवा त्याच्यामध्ये जे न्यूट्रिएंट्स वगैरे ते सगळ्या गोष्टी आम्ही लॅब टेस्ट करतो. म्हणजे एक्सपोर्टवर देखील आम्ही सध्या स्वतः जास्त लक्ष देत नाही, कारण आपलं इंडियन मार्केटच एवढं मोठं आहे आणि आपल्या इंडियामध्येच जास्त प्रॉब्लेम आहे की ॲनिमिया आणि या सगळ्या गोष्टी. तर इथचंच सगळ्यात पहिले आपल्याला सगळं मॅनेज करायसाठी इंडियाच्या आपल्या डोमेस्टिक मार्केटवरच आम्ही जास्त फोकस करतो. आणि इफ कोणाला याचा बिझनेस सुरू करायचा असेल तर त्याच्यासाठी आम्ही ट्रेनिंगसुद्धा देतो आणि रिसेलिंगसाठी सुद्धा प्रोडक्ट्स देतो. तर दहा हजारापासून सुद्धा तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. लाडू जे आहे पूर्ण मिलेट म्हणजे हंड्रेड पर्सेंट मिलेटपासून बनवलेले आहेत. तर ज्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी आणि राळ्याचे पिठं यूज केले जातात. ते रोस्ट करून त्यानंतर त्याच्यामध्ये प्युअर गाईचं तूप टाकतो आणि गूळ असतो, रिफाईंड शुगर आम्ही वापरत नाही आणि ड्रायफ्रूट्स टाकलेले असतात. तर म्हणजे जे मटेरियल आहे ते पूर्ण हंड्रेड पर्सेंट प्युअरच वापरतो. प्रत्येक मिलेटचं एक त्याचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. जसं जे मेन आपले Millets आहे, जसं बार्नयार्ड मिलेट आपण म्हटलं, ज्याला भगरसुद्धा म्हणतात, भगर किंवा वरई, तर त्याच्यामुळे जो आहे डायबिटिक कंट्रोल होतो. डायबिटिकसाठी बार्नयार्ड किंवा कोडो असं वापरतात. त्यानंतर लहान मुलांसाठी नाचणी जास्त चांगली असते, कारण ते बोन्ससाठी चांगली असते, कॅल्शियम जास्त असतं त्याच्यामध्ये. बाजरी जर म्हटलं तर बाजरीमध्ये आयरनचं प्रमाण जास्त असतं, ज्याच्यामुळे ॲनेमियासारखे डिसिजेस आपण टॅकल करू शकतो. आणि जसं फॉक्सटेल मिलेट किंवा बाकीचे जे काही मिलेट आहे, लिटिल मिलेट, याच्यामध्ये प्रोटीन जास्त असतं. तर मग हे प्रोटीनच्या सोर्ससाठी आपण हे Millets वापरू शकतो. आपण काय खातोय याच्यावरून आपल्याला लगेच त्याच्यावरून आपल्याला कुठला डिसीज होणार आहे पुढे हे माहिती नसतं. पण Millets जर तुम्ही आत्ताच आपल्या आहारात आणले तर हळूहळू तुमचे जे काही काही तुम्हाला लाईफस्टाईल डिसीज असतील किंवा जीवनशैलीमध्ये तुमच्या काही डिसीजेस येत असतील तर ते हळूहळू कमी होतील. आणि पुढे जे आता आता आपण मैदा खातो, आता जंक फूड खातो, तर याचा आपल्याला लगेच परिणाम कळून येत नाही की पुढे जाऊन आपल्याला डायबिटीज होईल किंवा काही होईल, पण ते पुढे जाऊन होईलच या बाकीच्या पदार्थामुळे. तर मग माझं म्हणणं हेच राहील की सगळ्यांनी आतापासूनच थोडे थोडे Millets जर आपल्या आहारात आणले तर पुढे असे काही प्रॉब्लेम त्यांना होणार नाही.